पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमेला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे आणि ह्या कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी पा लक्ष्मी प्राप्ती करून घेणारी ही एक सेवा करायची आहे, जी स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितलेली आहे. आता ती सेवा वर्षानुवर्ष प्रत्येक स्त्री करत असते, पण जे कोणी नवीन असते त्या नवीन आहेत त्यांच्यासाठी मी आज सांगणार की तुम्ही ही सेवा आवर्जून करायची आहे. बघा, श्रद्धा ही खूप महत्त्वाची असते. तर आपल्याला ही सेवा का जी केंद्र असतात, स्वामी समर्थ महाराजांची केंद्र असतात, त्या ठिकाणी दर वर्षाला सांगितली जाते. आणि आज मी जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना ही सेवा सांगणार आहे, त्यांनी आवर्जून ही सेवा करायची आहे. तर ही सेवा आपल्याला करायची आहे, तर त्यासाठी पौर्णिमा कधी सुरू होते आणि कधी समाप्त होते आणि कोणत्या दिवशी ही सेवा करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी Shiv Shakti Prarthana या चॅनलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ. तर पौर्णिमा आता कधी सुरू होते? प-, पौर्णिमा ही मंगळवारच्या दिवशी चार तारखेला स-, चार तारखेला दहा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळच्या टायमाला दहा वाजून छत्तीस मिनिटांनी ती सुरू होणार आहे. आणि बुधवारच्या दिवशी बुधवारच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ती समाप्त होणार आहे. त्यामुळे जी पौर्णिमा आहे, ज्या दिवशी आपण सत्यनारायणचं पूजन करतो, कार्तिकी स्वामींचं पूजन करतो आणि त्रिपुरारी पौर्णिमांचे वाती सात सात साडेसातशे वाती, सातशे पन्नास वाती जाळतो, ही जी सेवा आहे ती आपल्याला बुधवारच्या दिवशी करायची आहे. कारण की बुधवारच्या दिवशी संपूर्ण अख्खा दिवसभर पौर्णिमा आहे, त्यामुळे पाच तारखेलाच आपल्याला देवउठणी एकादशी या दिवशी करायची आहे. म्हणजे याला देव दीपावली सुद्धा म्हटले गेलेलं आहे. या दिवशी गुरु नानक जयंती सुद्धा आहे, कार्तिकी पौर्णिमा सुद्धा आहे आणि त्रिपुरारी पौर्णिमा सुद्धा आहे. तर ह्या दिवसाला खूप साधारण महत्त्व आहे. तर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती करून देणारी ही सेवा कशा पद्धतीने करावी ते तुम्हाला सांगते. बघा, त्या दिवशी कार्तिकी स्वामींचं मंदिर असेल गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये, त्या ठिकाणी जायचं आहे. कारण की कार्तिकी स्वामींचं जे दर्शन असतं ते वर्षातून एकच वेळेस स्त्री घेऊ शकते, इतर दिवस स्त्रीला दर्शन घेता येत नाही. त्यामुळे कार्तिकी स्वामींचं जर मंदिर तुमच्या गावामध्ये नसेल तर नसेल तर तुम्ही केंद्रामध्ये जायचं आहे. स्वामी समर्थ केंद्र सगळीकडे आहे, संपूर्ण भारता भारतामध्ये कुठं पण स्वामी समर्थ केंद्र तुम्हाला मिळून जाणार. त्या ठिकाणी ही सेवा केली जाते. तर ही सेवा संध्याकाळच्या टायमाला केली जाते. तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे सांगते. त्यावेळेस काय करायचं, संध्याकाळी आपण ज्या वेळेस स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात किंवा कार्तिकी स्वामींचं मंदिर तुमच्या गावामध्ये असेल त्या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी जाताना खडी साखर, एक नारळ असं आपल्याला न्यायचं आहे आणि उदबत्त्या न्यायच्या आहे सोबत, आणि ते महाराजांना अर्पण करायचे आहे. म्हणजे महाराजांना महाराजांच्या पायाशी अर्पण करायचे आहे आणि नंतर न दोन मोठे मोठे मोरपीस न्यायचे आहे. जे मोरपीस तुटलेले नसतील, एकदम मोठे मोठे असतात बघा, दांड्या मोठ्या असतात, तशा पद्धतीने आपल्याला दोन मोरपीस आणि एक कोरी नोट न्यायची आहे दहा रुपयाची. ही लक्ष्मी प्राप्ती करून देणारी सेवा आहे आणि ही स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितली जाते, दर वर्षाला सांगतात. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं, दोन मोरपीस आणि एक दहा रुपयाची नोट न्यायची आहे आणि ती नोट नेऊन आपल्याला स्वामी समर्थ मंदिरात जायचं आहे. त्या ठिकाणी फोटो ठेवला जातो, त्या फोटोजवळ आपल्याला ते दोन मोरपीस ठेवायचे आहे आणि दहा रुपयाची नोट ठेवायची आहे. त्या ठिकाणी प्रार्थना म्हणजे नमस्कार वगैरे करायचा, खडी साखर, नारळ, दोन उदबत्त्या स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायच्या, दोन मोरपीस स्वामी स म्हणजे कार्तिकी स्वामींची जी मूर्ती असते किंवा फोटो असतो केंद्रामध्ये ठेवलेला त्या ठिकाणी ठेवायचं. त्याच्यातलं एक मोरपीस घेऊन यायचा आहे, त्याच्यातलं एक मोरपीस घ्यायचा आणि दहा रुपयाची नोट तिथून उचलून न्यायची. तिथून ते दोघं उचलायचे आणि घरी आणायचे. संध्याकाळच्या टायमाला घरी आणल्यानंतर जे जे मोरपीस आहे ते आपले ज्या ठिकाणी आपले मुलं अभ्यास करतात त्या ठिकाणी ते मोरपीस लावायचं आहे. का लावायचं ते मोरपीस? कारण की कार्तिकी स्वामींचा आशीर्वाद आपल्या मुलांना प्राप्त होण्यासाठी, कारण की ते चतुर होते, हुशार होते, खूप बुद्धिमान होते. त्यामुळे कार्तिकी स्वामींचं जे मोरपीस आहे ते आपल्याला घरी आणून आपल्या मुलांच्या अभ्यासाच्या रूममध्ये ते लावायचं आहे. त्या म्हणजे जे मोरपीस असतं त्याचा वरचा जो भाग असतो त्याकडे जर एकसारखं टक लावून जर मुलाने बघितलं तर त्याची स्मरणशक्ती वाढते, त्याची स्मरणशक्ती एकाग्रतेत होते, म्हणजे अभ्यासामध्ये त्याचं चित्त लागतं. त्यामुळे आपले मुलं अभ्यासाला बसतात त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी बघायला निश्चितच लावायचं आहे. तर ते मोरपीस तिथं लावायचं आहे आणि नंतर ना जी दहा रुपयाची नोट आहे तर ती दहा रुपयाची नोट घरी आणायची आणि पिरामिड करायचा. आता पिरामिड येतं बघा, पिरामिड खूप सोपं आहे, तुम्हाला करून दाखवते पिरामिड कशा पद्धतीने करावं. तर तशा पद्धतीने आपल्याला पिरामिड करायचं आहे. तर अशा पद्धतीने दहाची कोरी नोट घ्यायची आहे. कोरी असू द्या, जुनी असू द्या, काही हरकत नाही, पण प्रत्येकाकडे कोरी नोट असतेच. तर बघा अशा पद्धतीने दहा रुपयाची कोरी नोट घ्यायची आहे. कोरी नोट घेतल्यानंतर त्याची अशी घडी घालायची, परत ना अशी दुमडायची आहे आणि इकडनं परत करायची. अशा पद्धतीने आपल्याला पिरॅमिड तयार करायचं आहे. आणि हे पिरॅमिड तुम्ही मुलांच्या वॉयलेटमध्ये किंवा तुमच्या पॉकेटमध्ये किंवा तुम्ही ज्या ठिकाणी तुमचं काही तुम्ही पैसे ठेवलेले असतात त्या पैशां ठिकाणी ठेवलं तर नक्कीच त्याच्यामध्ये भर पडते. आणि असं म्हटलं गेलेलं आहे, हे स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितलेला उपाय आहे जो लक्ष्मी प्राप्ती करण्या करण्याकरता आहे. तर बघा, ज्यांना अंधश्रद्धा वाटत असेल त्यांनी मुळीच करू नका आणि ज्यांना करायचं असेल श्रद्धेने त्यांनी निश्चितच करायचं आहे. कारण की केंद्रामध्ये जे उपाय सांगितले जातात ते उपाय केल्याने नक्कीच आपल्याला काहीतरी फायदा होत असतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा हा उपाय करून बघा. अशाच पद्धतीने आपल्याला पिरॅमिड तयार करायचं आहे आणि हे पिरॅमिड आपल्या वॉलेटमध्ये, आपल्या मिस्टरांच्या किंवा तुमच्या पॉकेटमध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये नाही तर ज्या ठिकाणी पैसे ठेवतात त्या ठिकाणी ठेवलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. आता बघा, भरपूर जणांना मंदिरात जाणं शक्य नसतं, मग आपल्याला कार्तिकी स्वामींचं नामस्मरण करायचं असतं. ह्या दिवशी कार्तिकी स्वामींचं नामस्मरण केलं, त्यांचं नामस्मरण केलं तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. कारण की कार्तिकी स्वामींचं नामस्मरण हे वर्षातून एकच वेळेस स्त्री घेऊ शकते. तर बघा, त्यासाठी आपल्याला मंत्र तुम्हाला सांगते. आता मंत्र वरच्या साईडला येईल तरी तुम्हाला बोलून दाखवते. अशा पद्धतीने तुम्हाला एकशे आठ वेळेस हा मंत्र एका माळेवर जप करायचा आहे. तर मंत्र म्हणून दाखवते. ओम शनमुखाय ओम शनमुखाय विद्महे महासेवाय धीमहि तन्नो पष्टी प्रचोदयात. परत न एकदा बोलून दाखवते. ओम शनमुखाय विद्महे महाशे महासेवाय धीमहि तन्नो पष्टी प्रचोदयात. हा मंत्र कार्तिकी स्वामी स्वामींचा आहे. हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस आपल्या देवघराजवळ बसून बोलल्याने निश्चितच तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते, धनसंपदा वाढते, लक्ष्मी प्राप्ती होते आणि कार्तिकी स्वामींचा आशीर्वाद आपल्यासोबत राहतो. बघा, असं म्हटलं गेलेलं आहे की ह्या दिवशी म्हणजे वर्षातून एक वेळेस कार्तिकी स्वामींचं जी स्त्री दर्शन घेते ती अखंड सौभाग्यवती राहते, तिच्या घरामध्ये धनसंपदाची कमतरता राहत नाही. त्यामुळे प्रत्येक पुरुषाने स्त्रीने ह्या दिवशी आपल्याला कार्तिकी स्वामींचं दर्शन घ्यायचा आवर्जून. तर माझं तुम्हाला Shiv Shakti Prarthana हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.